महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीने विद्यार्थ्यांना पोलीस कामकाजा संबंधी मार्गदर्शन. miraj प्रतिनिधी. महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनाच्या रेझिंग डे निमित्ताने पोलीस अधीक्षक sangli यांनी sangli जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यांना दिलेल्या आदेशानुसार miraj येथील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या वतीने बेथेसदा इंग्लिश स्कूलमधील सत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींना पोलीस ठाण्यात निमंत्रित करून सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत पोलीस ठाण्यातील एकंदरीत सर्व कामकाजाची सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव यांनी पोलीस ठाण्यातील विविध विभागासंबंधी आणि त्या विभागातून चालणाऱ्या कामकाजाची माहिती आपल्या मार्गदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांना दिली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार, पोलीस उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, गोपनीय शाखेचे खरात, बेथेसदा इंग्लिश स्कूलचे प्राचार्य मुदस्सर पटाईत, रुजवत जाधवर, परवीन शेख, संध्या जमदाडे उपस्थित होते. पोलीस खात्याच्या वतीने विद्यार्थ्यांना कायदेविषयक व वाहतूक सुरक्षा विषयक तपशीलवार मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना खाऊचे वाटपही पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरात महाराष्ट्र पोलीस वर्धापन दिनानिमित्त चित्ररूपी शुभेच्छा भेट म्हणून दिल्या. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.